नमस्कार मित्र, पुन्हा एकदा दुसऱ्या टप्प्यामध्ये मी आपल्या सेवेत हजर आहे. विनोद, comedy, jokes, stand up comedy आपण जिथे उभे राहतो तिथे तयार होतात. परवाची गोष्ट, एका हॉटेलमध्ये गेलो, गरम होत होतं, हॉटेलमध्ये गेलो. तुम्ही कुठल्याही हॉटेलमध्ये गेला तर तुम्हाला प्रत्येक वेटरचा आवाज सारखाच ऐकायला मिळेल. प्रत्येक वेटर एकासारखाच बोलतो.
बोला साहेब, काय पाहिजे बोला. बोला साहेब, काय पाहिजे बोला.
हॉटेलमध्ये गेलो, वेटर जवळ आला, म्हणाला,
बोला साहेब, काय पाहिजे?
लो जा, गरम होतंय, पाणी घेऊन ये, उकडतंय, जा पाणी घेऊन ये. पाचीच्या पाची बोटं पाण्याच्या ग्लासात घालून आला, पाणी टेबलावर आपटलं. लो नालायक, गाढव, निर्लज्ज, बेक्कल, कळत नाही, तुझे हात एवढे घाण आहेत, लोकांना मारायचंय, आजारी पाडायचंय.
तो म्हणला, हो साहेब, जास्त बोलू नका, मी फक्त बोटे घातली आहेत, पाणी देणाऱ्या टाकीत बसलाय.
लो तो काय करतो?
आंघोळ करतोय.
कॅरेक्टर आहेत, कुठेही मिळतात. पैसे मिळाल्यानंतर माणूस काहीही काम करायला तयार होतो. बघा, पिक्चरचे पोस्टर लावणारे बघा तुम्ही, त्यांना पन्नास रुपये मिळतात संपूर्ण दिवसाचे, आणि त्यांना जिथे रिकामी भिंत दिसेल तिथे पोस्टर चिटकून देतात पचाक. एकाने पोस्टर लावलं होतं पोलीस स्टेशनच्या बाहेर, पोस्टर होतं
पाप की कमाई.
एका हवालदाराने पाहिलं, धू धू धुतला,
म्हणला, पाप की कमाई, चल तेरे को बाप की कमाई दिखाता हूं.
हॉस्पिटलच्या बाहेर पोस्टर, हॉस्पिटलमध्ये पेशंट झोपायला येतात, तिथे पोस्टर होतं
मरते दम तक.
हे तर काहीच नाही, पाईल्सची डिस्पेन्सरी, मूळ व्याधाची डिस्पेन्सरी, त्याच्या बाहेर काय पोस्टर होतं?
आग ही आग.
ये आग कब बुझेगी, फूल और कांटे, हसते जखम. शौचालय, शौचालयामध्ये कधी जा तुम्ही, तिथे दरवाजे असतात, प्रत्येक दरवाजावर एक एक पोस्टर. एका दरवाजावर लिहिलं होतं क्योंकि,
बोले उसको आई इसके लिए की.
दुसऱ्या दरवाजावर
अब आएगा मजा.
तिसऱ्या दरवाजावर
करते रहो सुबह शाम.
एक दरवाजावर लिहिलं होतं
सावरिया.
खाली लिहिलं होतं
पाच नंबरचा दरवाजा मोडलाय, सावरिया.